जालना शहरामध्ये जिल्ह्यातील व परिसरातील सकल बंजारा समाज बांधवांच्या वतीने भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मागणी करण्यात आली होती की हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाज हा सुद्धा एस टी प्रवर्गामध्ये येतो, त्यामुळे या समाजाला सरकारने बंजारा गॅझेटच्या कायद्यानुसार एस टी प्रवर्गात समावेश करून न्याय द्यावा, जेणेकरून आमच्या मुलाबाळांचा शिक्षणाचा दर्जा व मूलभूत गरजांचा प्रश्न मिटेल. या मागणीसाठी हा विराट मोर्चा जालना शहरामध्ये निघाला होता. सदरचा मोर्चा हा मामा चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने बंजारा समाज बांधव व महिला ह्या आपल्या पारंपरिक वेशभूषा धारण करत उपस्थित असल्याचे सुद्धा पाहायला मिळाले.
जे पब्लिक उभी छ, सेन हात जोडून
अरे आपण माई कोई आलो छे, फक्त तम
कृपया आपण मोर्चा शांततेती
विनंती लारेलो हेडबेसो बापू, विनंती हेडबेसा, विनंती सहकार्य बेसो, सहकार्याचं हेडबे सहकार्य करो.
मळे वज हेडबेसा.
हेट बेसो, हेट बेसो.
साधारणतः आजी दी ते तीन तास कार्यक्रम आपण चालवतो. येत कोई नानक्याचे, कोई मोठेचे, समाज सेती मोठो छ आणि समाज सारू आपण लढरेचा, येर सारू हात जोडन नम्र विनंती रे. मराठा समाजेरो जो आंदोलन हो, मराठा समाजेरो जे काही मोर्चा निकळे, उंदूर शांतता, संयम आणि वो से मंत्री संत्री से वो हेट बेसन वो मोर्चारो नेतृत्व करते ते और मोर्चान सहकार्य देते ते.